दौंडमध्ये छत्रपती शाहू महाराजांची 150वी जयंती उत्साहात साजरी. छत्रपती शाहू महाराज हे असे व्यक्ती होते ज्यांनी राजा असूनही दीन दलित आणि शोषित वर्गाचे दुःख समजून त्यांच्याशी सदैव जवळीक ठेवली. अशा महान विचारांचे व आरक्षणाचे जनक असलेले छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त दौंड तालुक्याचे माजी आमदार, PDC बँकेचे ज्येष्ठ संचालक रमेश थोरात यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
नमस्कार, मी रमेश थोरात. आज आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराजांच्या 150वी जयंती आज संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये फार मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होत आहे. याचा सार्थ अभिमान आज प्रत्येक या राज्यातल्या आणि देशातल्या नागरिकाला निश्चितपणानं आहे. आणि म्हणून या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना मनापासूनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती.
छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा.
शाहू विजय असो, विजय असो.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.